चांगल्या कामाचे फळ चांगलेच. एका रस्त्यात मधोमध एक मोठा दगड पडला होता. लोकांची ये जा सुरू होती, पण त्या दगडाकडे कुणाचेच लक्ष जात नव्हते. ते दृश्य एक वृद्ध गृहस्थ रस्त्याच्या लगतच्या पारावर बसून पाहत होते. खूप माणसे दगडाच्या बाजूने निघून गेली. त्यातील एकालाही तो दगड तेथून उचलावा असे वाटले नाही. इतक्यात एक मुलगा तेथे आला. त्याने तो दगड उचलून बाजूला ठेवला. दगडाखाली त्याला पाच रुपयांची नोट गवसली. तिथे एक चिठ्ठीही होती. वृद्ध गृहस्थ त्या मुलाकडे आले. त्यांनी त्याला शाबासकी दिली. रस्त्याच्या मधोमध असलेला अडथळा बाजूला केल्याबद्दल त्यांनी त्याचे कौतुक केले. मुलगा आनंदात घरी आला. त्याने आईला नाणे व चिठ्ठी दाखवली. चिठ्ठीत लिहिले होते की, चांगल्या कामाचे फळ चांगलेच. त्या मजकुराचा अर्थ मुलाला कळला. त्याने चांगले काम करण्याचे मनोमन ठरवले.